दिवसभर इकडं तिकडं कामं सगळे आवरून आता आलेलो आहोत घरी आजऱ्याला वगैरे जाऊन. आणि चला आता आता घरचे ब्लॉग्स येतील. मावशीला आणले जोडीला, दोन दिवस थांब म्हटलं आता इथं. तिला पण आणायचं होतं पण ती तिला कफ झाला आहे, म्हटलं उगाच डोक्याला ताप. तिचा दवाखान्याला गेली होती ती, ही गेली होती भेटायला आणि ही भेटायला गेल्यावर चुकामुक झाली.
हे येत नाही, त्या अडचण येत नाही. तसं पाटील मॅडम पण इथे आले, त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, असं कर, असं कर की. <laughs> आम्ही आमच्या गावात आलेलो आहोत, पेदरेवाडी गावात. आणि आता दोघी जणी बसलो, ह्यांची आत्या आहे ही. आणि बाई परवा दिवशी आलेली वरती, बाळवाना वरती आलेली आई शेतात परवा दिवशी, आणि एक दिवस राहिली, तिला करमलं तिथं, मस्त शेकोटी बिकोटी केलेली आम्ही. आणि परवा दिवशी काय ब्लॉग केलेला नाही आणि काम होतं त्यामुळं दिवसभर इकडं तिकडं कामाचा ताण होता, त्यामुळं ब्लॉग करायला मिळालेला नाही. आणि तुम्हाला हा ब्लॉग जरा आठ पंधरा दिवसांनी बघायला मिळणार आहे, तरी नक्की माझा ब्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, स्किप न करता.